नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
झाली. शेतकरी इथं होरपळतोय. जेवढी त्यांची प्रॉपर्टी वाढली तेवढे पैसे जरी ह्या ठिकाणी जत तालुक्यात घातले असते तर त्या गावाला 5 वर्षापूर्वीच पाणी आलं असतं. कशाला तुम्ही राजकारण करता? का तुम्हाला पुन्हा पुन्हा खासदार व्हायचं आहे? कारखाने मग विकत घ्यायचे आहेत, लोकांच्या जमिनी बळकवायचे आहेत का? एक सुद्धा शब्द तुम्हाला त्या लोकसभेत ह्या बिचाऱ्या शेतकऱ्यांच्या बद्दल बोलता आला नाही. म्हैसाळ प्रकल्प हा महाराष्ट्र प्रकल्प होता. ह्याला सुरुवात वसंतदादांनी 80च्या दशकात केली. निधी वर केला तेव्हा 2013-14 ला पाणी जत तालुक्यात गिरणाच्या तलावात पडलं. त्यावेळेला मोदी साहेब गुजरातमध्येच होते. त्यावेळेला संजय काका हे फक्त तासगाव तालुक्यात बसले. जाणून बुजून प्रत्येक ठिकाणी हे बघा राजकारण त्यांचं. सभेच्या ठिकाणाची परवानगी असताना त्या सभेच्या ठिकाणी स्पीकर लावून देणार गॅरंटी, संजय काकाची गॅरंटी. जनतेला पाणी द्यायच्या गॅरंटीचं काय झालं? या जत तालुक्याच्या कानाकोपऱ्यात पाणी पोचवायची गॅरंटी त्यांनी दिली होती, त्याचं काय झालं? त्यात काय परिश्रम घेतले? शेवटी तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं, उपोषण करायला लागली, शेवटी ठराव करावा लागले की आम्ही कर्नाटकात जातो. मग कुठेतरी राज्य शासनाने लाजे खातर का असेना हा ठराव करून मंजुरी दिली. ह्या मंजुरीमध्ये केंद्र शासनाचा 1 रुपयाचाही निधी नाही. ह्यात खासदारांचा काही संबंध नाही. दुसऱ्याच्या कामावर जगताप साहेब 5 वर्ष आमदार असताना निधी पाण्यासाठी धडपडतायत. शेजारच्या मतदारसंघात एम बी पाटलांकडे वारंवार जाऊन, कर्नाटक राज्याकडे वारंवार जाऊन त्या ठिकाणून आपण पाणी या ठिकाणी सोडायचं, तुमची बबलेश्वर योजनेतनं प्रयत्न करतो. सारखी धडपड आपली चाललेली असते. त्यांनी सुद्धा त्यांच्या अडचणी, आपल्या अडचणीच्या काळात काही ठिकाणी पाणी सोडून आपल्याला मदत केली.
कुठे होते खासदार? आज काय परिस्थिती आहे तरुणांची? आज महागाईची काय परिस्थिती आहे? पेट्रोल, डिझेल, जीएसटी किती आणतात? शेतीच्या खतावर जीएसटी किती घेतात? शेतकऱ्यांना जीएसटी का लावतात हेच अजून मला कळलं. शेतीमालाची जीएसटी कमी करण्याचा निर्णय आपण घेतला पाहिजे. खासदार तुमचा जाऊन भांडला पाहिजे. तरुण पोरं आपल्या तालुक्यातली, आपल्या जिल्ह्यातली परिश्रम करतात, ट्रेनिंग करतात. रोज सकाळी जगताप साहेब पहाटे 4 वाजता उठून पोरं सराव करतात की आपली मिलिटरीत भरती होईल, 15-20 वर्ष सर्व्हिस झाली तर किमान आपलं म्हातारपण चांगलं जाईल म्हणून धडपड करतात. परीक्षा आली, भरती चालू होणार चालू होणार आशेनं दिल्लीकडे लोक बघत होते. ह्यांनी काढली अग्निवीर योजना. या 4 वर्ष नोकरी करा. लोकांनी दंगा केला. अहो, तरुण पोरं आयुष्य घालवली 15-15 वर्ष. या तरुण पोरांचं काय होणार? अग्निवीर तुम्ही ह्याला केल्यावर 4 वर्षांनी काय होणार? करणार काय? पुढच्या आयुष्याचं काय? तर मोदी सरकार म्हणले त्यांना आम्ही वॉचमॅन म्हणून नोकरीला खाजगी कंपन्यात नोकऱ्या देऊ. देशासाठी लढणाऱ्याला तयार असणाऱ्या ह्या तरुणांची चेष्टा चालली. हुशार पोरं आपले अभ्यास करतात, स्पर्धा परीक्षा द्यायचा प्रयत्न करतात, शासकीय नोकरीचा प्रयत्न करतात. ह्या शासकीय नोकऱ्यांच्या परीक्षाच पुढे ढकलतात. परीक्षा घेतल्या जातात, भ्रष्टाचार करतात. अहो, का तरुणांच्या भविष्याशी खेळताय? ह्या तरुणांना नोकऱ्या मिळवून द्यायचं काम आपण निर्माण करायचं आहे.